ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लजच्या काळभैरव चरणी सोळा किलो चांदीची प्रभावळ, शिवाजीराव पाटील यांच्याकडून प्रभावळ अर्पण. गडहिंग्लजचे ग्रामदैवत आणि लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री काळभैरव देवाच्या चरणी भाजपाचे नेते आणि चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी सोळा किलो चांदीची प्रभावळ अर्पण केली.
गेल्या वर्षी शासकीय महापूजेच्या वेळी उपस्थित असणाऱ्या शिवाजीराव पाटील यांनी श्री काळभैरवी देवीची काळ्या पोशाखातील मनमोहक मूर्ती पाहून देवाच्या मागे चांदीची प्रभावळ अर्पण करण्याचा निर्णय घेतला होता. वर्षभरात विविध अडचणींवर मात करत श्री काळभैरवीच्या आशीर्वादाने देवाचरणी चांदीची प्रभावळ अर्पण केली. प्रशासन, नियोजन समिती, कमिटी आणि मंदिर पुजारी समस्त गुरव समाजाने सहकार्य करत ही चांदीची प्रभावळ बसवून घेतली. काळ्या पाषाणातील श्री काळभैरवी देवाच्या मागील नव्या चांदीच्या प्रभावळीमुळे गाभाऱ्याला एक वेगळीच झळाळी प्राप्त झाली असून भाविक भक्तांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.